नमस्कार, मी आरव प्रवीण कदम, इयत्ता सहावीचा विद्यार्थी, पी एम श्री जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा उळे. विषय मांडतोय स्वराज्य खात्याचे गुप्तहेर प्रमुख bahirji naik. गुप्तहेर कोणाला म्हणतात, त्यांचं काम काय असतं, ते कोणासाठी काम करतात, असे अनेक प्रश्न सामान्य माणसाला पडणं साहजिकच आहे. तर गुप्तहेर त्यांच्या देशासाठीच तसंच राज्यासाठी काम करत असतात. हेरगिरी करणं म्हणजे एखाद्या विशिष्ट गोष्टीची, विशिष्ट व्यक्तीची, विशिष्ट जागेची आवश्यक ती माहिती बारकाईने गोळा करून आपल्या राजाला, मालकाला किंवा सरकारला सांगणं हे गुप्तहेरांचं काम असतं. स्वराज्याचे गुप्तहेर प्रमुख bahirji naik, छत्रपती शिवाजी महाराजांचा तिसरा डोळा. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना उभा केली. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचे तोरण बांधलं, पण कुणाच्या बळावर, कुणाच्या धारावर, कोण होता मदतीला, कोण होता पाठीशी? शिवराजांच्या सोबत होती या मावळ खोऱ्यातली अठरा पगड जातीची चड्डी लंगोटीतली सगळी सवंगडी पोरं. या पोरा ठोरांच्या बळावर शिवराजांनी प्रपंच उभा केला. या सगळ्या सवंगड्यांना शिवराजे सोबत घ्यायचे, दूरवर एखाद्या जंगलात जायचे आणि आपल्या सवंगड्यांना तलवारबाजीचा, युद्धाचं शिक्षण प्रशिक्षण द्यायचे. एके दिवशी शिवाजी महाराजांनी लांडग्या कोल्ह्यांचा उपद्रव थांबवण्यासाठी सगळ्यात जास्त शेपट्या जो आणेल त्याला बक्षीस ठेवलं होतं. बहिर्जी नाईकांनी बऱ्याच शेपट्या आणल्या आणि त्या शेपट्या घेऊन त्या राजांना दाखवायला गेले. त्यावेळी त्यांची गाठ जिजाबाईंशी झाली आणि बहिर्जी नाईकांनी त्या शेपट्या जिजाबाईंना दाखवल्या आणि जिजाबाईंनी बहिर्जी नाईकांना सोन्याचं कडे दिलं. आणि बहिर्जींनी विचारलं, मला राजांना भेटायचं आहे, राजे कुठे आहेत? यावर जिजाबाई म्हणाल्या, असतील कुठेतरी जंगलात विट्टी दांडूचा खेळ खेळत. bahirji naik जंगलाच्या वाटेने गेले. तिथे खूप गलका ऐकू आला आणि मोर ओरडल्याचाही आवाज ऐकू आला. bahirji naik त्या दिशेने गेले. तिथे काही मुलं विट्टी दांडूचा खेळ खेळताना त्यांना दिसले. त्यांना बहिर्जी नाईकांनी विचारलं, तुमच्या shivajiraje कोण आहेत? तेव्हा shivajiraje स्वतःहून पुढे होऊन म्हणाले, मी आहे शिवाजी राजा. काय काम काढलं सर? राजा, मी लांडग्याच्या खूप शेपट्या आणल्या जी, मी आताच त्या मासाहेबांना देऊन आलो आणि त्यांनी मला सोन्याचं कडं दिलं. असं म्हणून बहिर्जी नाईकांनी ते सोन्याचं कडं राजांना दाखवलं. राजांना वाटलं मुलगा कामाचा आहे, खूप चपळ आहे. आणि राजाने विचारलं, काय काय येतं तुला? बहिर्जी म्हणाले, सगळं येतं जी. कसला बी आवाज काढतो, कुणाची बी नक्कल करतो, वेषांतर असा करतो राजा की तुम्ही बी ओळखायचं नाही. त्यावेळी राजे म्हणाले, असं तर आत्ताची आमच्या खेळात. त्यावेळी बहिर्जी म्हणाले, राजा उद्यापासून येतो की जे. का र? नाही बापाला सांगावं धाडला असता. बरं जा. bahirji naik जायला निघाले. पाच सहा पावलं पुढे गेले आणि पुन्हा माघारी आले आणि राजांना म्हणाले, राजा एक बोलू का जे? अरे बोल की. नाही राजा, तुम्ही जी झाडावर ती खुनेचा पोरग उभं केलंय बघा, त्याला सांगा या दिवसात मोर वरडत नसत्यात म्हणून. राजांनी माणसं गोळा केली, अशी दऱ्या खोऱ्यातली, गिरे कंदरातली, अचूक ज्ञान असलेली, सूक्ष्म निरीक्षण नसलेली.
अरे शिवरायांच्या सैन्याचा तो होता गुप्त शेर. शिवरायांच्या सैन्याचा तो होता गुप्त शेर. पराक्रम पाहून थरथरला होता मुघलांचा फेर. चातुर्य बुद्धी आणि धाडसाचा तो होता धनी. चातुर्य बुद्धी आणि धाडसाचा तो होता धनी. आणि bahirji naik ना नाईक नाव ऐकताच शत्रूंची रात व्हायची अंधारी आणि सोनी. बहिर्जी नाईकांनी आपल्या हेरांसाठी कुठलीही एक खास भाषा तयार केली होती, जसं की पक्ष्यांचा आवाज, प्राण्यांचा आवाज, वाऱ्यांचा आवाज आणि याद्वारे हे हेर मिळालेली माहिती बहिर्जीपर्यंत पोहोचवत आणि नंतर ती माहिती बहिर्जी नाईक महाराजांना देत असत. बहिर्जी नाईकांनी आपल्या हेरांसाठी कुठलीही लिखित स्वरूपातील भाषा तयार केली नव्हती, कारण लिखित स्वरूपातील भाषा शत्रूंच्या हाती लागण्याची दाट शक्यता आणि अशी ही सांकेतिक भाषा फक्त बहिर्जी नाईकांच्या हेरांनाच कळत होती. छत्रपती शिवाजी महाराजांनी बहिर्जी नाईकांना शिवतीर्थ नावाची कट्यार भेट दिली. त्या कट्यारीची विशेषता म्हणजे त्याच्या मागील बाजूस पिती मूठ होती आणि खालील सिंहाची नक्षी. त्या पिती मूठवर दाब दिल्यानंतर ती कट्यार कात्रीसारखी उघडत होती आणि त्यामधून विष लावलेल्या सुईसारखे पाते बाहेर होत होते. त्यामुळे या कट्यारीच्या हल्ल्यामुळे शत्रूचा बचाव होणे केवळ अशक्य. स्वराज्याच्या महादेवाचे ते होते तिसरे नेत्र. अरे स्वराज्याच्या महादेवाचे ते होते तिसरे नेत्र. शत्रूंची बित्तंबातमीचा शिवाला प्रसाद चढवणे होते त्यांचे कार्य. शतरामोशाचा नाईक तो, नाव त्याचे बहिर्जी. श्वासा अखेर राखली छत्रपतींची मर्जी. तो वारा होता, तो पाणी होता, तो गनिमाला जाळणारी आग होता. एवढे बोलून मी माझे भाषण थांब थांबतो. जय हिंद, जय भारत. छत्रपती शिवाजी महाराज की.